लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
दरवर्षीप्रमाणे वारीमध्ये एक दिवस वारीसोबत चालणं हे गेली जवळजवळ अठरा वीस वर्ष मी करत आलो. यावेळी जेजुरी ते वाल्याचा टप्पा चुकला, कारण काही ना काही कामं बाहेरच्या राज्यातली आता जबाबदारीमुळे होती. पण आज पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेतलं, विठुरायाचं दर्शन घेतलं. आज इथे पालखी माऊलींचं घेत चरणांचं पादुकांचं या ठिकाणी दर्शन घेतलं, तुकाराम महाराजांच्या इथे जाईन. आणि मला असं वाटतं की दरवर्षी जसं या वारीमध्ये आल्यानंतर डोक्यातले बाकी सगळे राजकीय विचार बाजूला राहतात आणि या देशातल्या राज्यातल्या जनतेसाठी पांडुरंगाकडे एकच मागणं असतं की सगळे सुख समृद्धीने जगू दे, आनंदात जगू दे, एवढंच मागणं आज केलेलं आहे.
काय मागितलं पांडुरंग?
सगळ्यांना सुखाने समृद्धीने राहू दे हेच मागणं केलं.
राज्यामध्ये राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आता ढासळताना पाहायला मिळते. एक सामाजिक सलोखा जो आहे तो कुठेतरी ब्रेक होतोय असं दिसतंय. समतेच्या वारीमध्ये आपण आलेला आहात, विशेषतः मराठा ओबीसी असा एक नवीन वाद समोर येतोय.
ओबीसी मराठा वाद जास्त दिसतो.
कसं पाहता या सगळ्या प्रश्नांकडे?
मला वाटतं की हा प्रश्न जर कायद्याने सोडवायचा असेल तर तो सुटू शकतो, त्याला सुप्रीम कोर्टात मार्ग असतात. पण अनावश्यक सामान्य माणसाची डोकी भडकवणं हे न करता जे अधिकार मिळाले पाहिजेत कायद्याने ते मिळाले पाहिजेत, घटनेने जे मिळाले पाहिजेत ते मिळाले पाहिजेत आणि ते सोडवता येतील. समाजामध्ये दुही निर्माण करणं हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला शोभत नाही.
वारकरी महामंडळाला विरोध दर्शवलाय वारकऱ्यांनी.
मला असं वाटतं की शेवटी वारकऱ्यांचे प्रतिनिधी त्या महामंडळात येणार आहेत आणि त्यामुळे वारकऱ्यांच्याच हिताच्या गोष्टी जर माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्या असतील तर त्याचा लाभ सगळ्या वारकऱ्यांना होणार आहे.
काही दिंड्यांना पैसे भेटले नाहीत अजून.
मला वाटतं सरकारी प्रक्रिया असते, मुळात हे सुरू झालं आहे, जे झालं आहे त्याचं स्वागत नक्की केलं पाहिजे, जे राहिलं आहे ते येत्या काळामध्ये पूर्ण करेल सरकार, हा मला विश्वास आहे.
राज्य सरकार
मुख्यमंत्री जो आहे, पुढच्या वर्षीची जी वारी होती ती निश्चितच नवीन सरकार आणि त्यानंतरचा जो मुख्यमंत्री आहे तर त्याबद्दलचं एक तुमचं मत काय आहे?
मला वाटतं पांडुरंग विठुराय जो ठरवेल तो मुख्यमंत्री होईलच.
तुम्हाला इच्छा आहे?
चालेल.
चला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.